आदिशक्तीच्या रूपाने शक्ती मिळू दे, त्याचबरोबर सरस्वतीच्या रूपाने विद्या मिळू दे, लक्ष्मीच्या रूपाने धनधान्य मिळू दे. आज आपण आलेलो आहोत रणसिंग या परिवाराच्या इथे अवंतिका कॉम्प्लेक्समध्ये. त्यांनी प्रेझेंट केला आहे ते म्हणजे सुंदर असा दिखावा कोल्हापूरचे महालक्ष्मी. आपण बघत आहोत मोहक असं आपल्या गणरायाचं रूप आहे. आपण आलेलो आहोत बदलापूर विभागामध्ये, बदलापूर ईस्टला रणसिंग या परिवाराच्या इथे आणि सुंदर असं कोल्हापूरची महालक्ष्मी, कोल्हापूरची लक्ष्मी, सुंदर असं हँडमेड सगळं काही हाताने केलेलं डेकोरेशन आहे. प्रत्येक वस्तूचा उपयोग जो आहे हाताने केलेला आहे आणि छान असं सुंदर सादरीकरण आपल्या सर्वांसमोर आपण आता लाईव्हच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. या ठिकाणी मोहक असं आपल्या गणरायाचं रूप आणि त्याचबरोबर आदिशक्ती तू माऊली, नवनारी प्रेरणा म्हणून आपल्या नऊ ज्या देवी आहेत त्यातल्याच एका देवीचं रूप, देवीचं सादरीकरण या ठिकाणी कोल्हापूरची महालक्ष्मीचं सादरीकरण आपल्याला रणसिंग या परिवाराच्या मार्फत करण्यात आलेलं दिसत आहे. तर आपण पूर्ण परिवाराला खरं तर इथे बोलवूया आणि पुढील वाटचालीसाठी सुद्धा शुभेच्छा देण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार मॅम, या इकडे पुढे या.
नमस्कार.
तुमचं नाव?
सरस्वती शिवाजी रणसिंग.
नावातच सरस्वती आहे, आणखी काय हवं? तर सरस्वती मॅमनी प्रत्यक्षरित्या इथे सुंदर असं कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं सादरीकरण आपल्यासमोर केलेलं आहे. तर मॅम, कशा पद्धतीची मेहनत घेण्यात आलेली आहे आणि प्रत्येक जी वस्तू आहे ती तुम्ही घरी बनवलेली आहे, बरोबर?
हो, प्रत्येक वस्तू घरी बनवली हाताने.
किती दिवस गेले तरी आणि साधारणतः कस, कस काय कल्पना सुचली की आपण कोल्हापूरचे महालक्ष्मीचे सादरीकरण करू?
एक महिना. हे कोल्हापूरची महालक्ष्मी कुलदैवतच आहे आमचं. आम्ही दरवर्षी जातो, तर ते डोळ्यात चित्रच होतं तसं, तर ते बघून साकारलं. आणि पूर्ण कार्डबोर्डचा उपयोग केलाय, कार्डबोर्ड व्यतिरिक्त काहीच नाहीये. कार्डबोर्ड, कलर आणि चमकी. हा, आणि हे फेस आहे तो मातीचा आहे चेहरा, आणि
मॅम, आवर्जून ऐकावं असं वाटेल की जो मुकुट बनवला आहे तो कशा पद्धतीने बनवला आहे?
तो श्रीखंडच्या डब्यांपासून बनवला आहे. श्रीखंडचे डब्बे आहेत ते.
आपल्या बदलापूर शहरामध्ये महिलांमध्ये असलेले जे गुण आहे, कला कौशल्य आहे, ते कुठेतरी या लाईव्हच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचत आहे. खरं तर श्रीखंडाचे डब्बे आपण खाली झाल्यावर फेकून देतो, परंतु किती छान अशा पद्धतीने मॅडमनी त्याचा उपयोग केलेला आहे आपण असं बघत आहोत. इथे सोन्याचा मुकुट तो वाटतो आहे. आणि या ठिकाणी जरी आपण बघितलं दीपस्तंभ, तर दीपस्तंभ सुद्धा अगदी ओरिजिनल रिअल वाटत आहे, खरे वाटत आहेत.
हे दीपस्तंभ,
तर ते कशा पद्धतीने बनवले मॅम? हे लाइटिंग वगैरे कार्डबोर्डचे आहेत.
तेही कार्डबोर्डचेच आहेत, कार्डबोर्डचेच आहेत. आणि आतमध्ये दिवाळीचं सिरीज आहे.
आणि अजून इथे थोडंसं आम्हाला माहिती करून द्या.
अजून आहे म्हणजे तीन, एका ह्याच्यामध्ये तीन लक्ष्मी दाखवण्याचा प्रयत्न केलाय. महालक्ष्मी, गजलक्ष्मी आणि धनलक्ष्मी. लक्ष्मी म्हटलं की धन आलंच, म्हणून हे धनलक्ष्मी. आणि हे परडी, देवीची परडी, ह्याला खूप महत्व आहे. देवी कुठलीही देवी म्हटलं की परडी आली. हे मिठापिठाने भरायची असते. आणि हा पोत, हा पोत असतो, ह्याच्यावरती तेल टाकलं की तो पेटला जातो.
हा, मिठा पिठाच, बरोबर. तर हे सुद्धा तुम्ही बनवलंय का पूर्ण?
हो, हे पण हाताने कार्डबोर्डचंच आहे हे सुद्धा.
हे पण कार्डबोर्डचं आहे.
हा, हे पण कार्डबोर्डचंच आहे.
तर सुंदर असं जे आपल्या कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं रूप आहे ते आपल्याला या ठिकाणी दिसलेलं आहे. आपण पुन्हा एकदा इथे बघण्याचा प्रयत्न करू.
आणि हे दागिने दागिने मण्यांचे आहेत, पूर्ण मण्यांच्या माळा बनवून त्या कार्डबोर्डवरती हा घरी बनवलेल्या आहेत.
ते सुद्धा तुम्ही घरी बनवलंय का?
हो हा ते
किलोच्या हिशोबाने आणलं.
तर नक्कीच आम्हाला सांगा की याच्यासाठी जे मटेरियल तुम्ही यूज केलेलं आहे ते तुम्हाला कुठून स्वस्तात मस्त भेटलेलं आहे?
हा ह्याच्यामध्ये मटेरियल म्हटलं तर विकत फक्त मणीच घेतलेले आहेत, ते भुलेश्वर मार्केटवरून घेतले.
ओके.
हा,
तर जर तुम्हालाही पुढच्या वर्षी काही असं डेकोरेशन करायचं असेल, सादरीकरण करायचं असेल तर मॅडमने भुलेश्वर मार्केटचं नाव सांगितलं आहे. मण्यांसाठी स्पेशल म्हणजे तिथे स्वस्तात मिळतात का मणी वगैरे?
होलसेलने मिळतात तिकडे, होलसेलने मिळतात हा किलोवरती.
तर किलोवरती मणी वगैरे मिळतात. आपण लाईव्हच्या माध्यमातून प्रयत्न करत आहोत की होईल तेवढी माहिती सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचावी. आपण परत एकदा गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया इथे. बघत रहा आपले बदलापूर. आपण वारंवार सांगत आहोत, कधी आपण केदारनाथ गेलो, कधी आपण सोन्याची जेजुरी बघितली, आज आपण आलेलो आहोत कोल्हापूरची महालक्ष्मीचं दर्शन घेण्यासाठी. माहित नाही अजून दहा दिवसांमधले चार चार पाच दिवस अजून शिल्लक आहेत, तर आपण कुठे कुठे जाणार आहोत ते आपल्याला येण्या काळा येत्या काळामध्ये कळेल. तुम्हाला देखील असं वाटत असेल की आपण तुमच्या इथे येऊन लाईव्ह बनवला पाहिजे गणपती बाप्पाचा, काही सादरीकरण असेल तर आपले बदलापूरच्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता. सहपरिवार रणसिंग इथे आपल्यासोबत उपस्थित आहे. आपण दीदीसोबत बोलण्याचा प्रयत्न करूया.
नमस्ते.
कशा पद्धतीने आईने तयारी केलेली आहे?
ती एक महिना झालं, ती रात्री दोन तीन वाजले तरी पण तिचं चालूच असायचं. आम्ही ऑफिसला जायचो यायचो, जातानाही ती करत असायची, आलो तरी पण तिचं चालूच असायचं. ती आणि पप्पा, पप्पा पण आता रिटायर झाले, तर ते दोघं घरी असायचे आणि दोघांनी मिळून ते केलंय. भांडतात ती दोघं करताना, कोणाचं खरं कोणाचं नाही, पण ठीक आहे, ते मजा घेऊन करतात. तसं
तर हे खरंच छान पॉईंट सांगितलं. तुझं नाव?
पूजा.
पूजाने खरंच छान पॉईंट सांगितला. घराघरातली कहाणी आहे, परंतु बाप्पांचं डेकोरेशन करण्यामध्ये चढ उतर ही चालूच असते, भांडण चालू असतात, पण त्याच्या मागे एक आपुलकी प्रेम असतं. नमस्कार सर.
नमस्कार.
तर कसं वाटतं मॅम, इतकं सुंदर डेकोरेशन केलंय, आज लाईव्ह आलेले आहात?
नाही, छान वाटतंय एकदम, म्हणजे कष्ट केलेल्याचं एक सार्थक झालं असं वाटतं.
बरोबर. मॅडम, आपल्याला कसं वाटतंय? गेले भरपूर किती वर्षापासून बसवतात गणपती?
पाच वर्ष पाच वर्षापासून.
पाच वर्षांपासून गणपती बसवतात. आज खरं म्हणजे आपले बदलापूरमध्ये लाईव्ह आलेले आहात, कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय. आपल्या बदलापूरचे सर्वात प्रथम खूप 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 धन्यवाद, तुम्ही आम्हाला एवढं छान प्लॅटफॉर्म दिलात. आता हे आम्हाला काय असं एवढं म्हणजे घरगुती बायकांना कोणी काय एवढं हेच करत नाही, तर तुमच्यामुळे खूप छान प्लॅटफॉर्म भेटला आणि खूप thank you तुम्हाला.
बरोबर. तर खरंच छान वाटतं ज्या वेळेला आपण अशा पद्धतीचं वक्तव्य ऐकतो नागरिकांकडनं. आणि खरंच आपण पुढच्या वर्षी देखील आणि येणाऱ्या अजून चार ते पाच दिवसांमध्ये सुद्धा तुमच्या घरातील गणपती बाप्पाला सुद्धा लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करू. फक्त जास्तीत जास्त लवकरात लवकर आम्हाला व्हॉट्सअपद्वारे कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करा आणि तुमच्या घरातील गणपती बाप्पाचा व्हिडिओ शेअर करा. तर मग गणपती बाप्पा मोरया, कोल्हापूर मोरया, कोल्हापूरची महालक्ष्मीचा उदो.
मंगल मूर्ती.
धन्यवाद.